एका ट्रकला दुसऱ्या ट्रकचा कट लागल्यानं शुल्लक वादामधून ट्रक चालकाची धक्कादायकरित्या हत्या करण्यात आली. ही घटना जरीपटका पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडलेली असून या प्रकरणात पोलिसांनी एका अल्पवयीन संशयित मुलासह एकाला अटक केली आहे. वंश उर्फ अतुल ढारे असं या मृत ट्रक चालकाचं नाव आहे, तर निलेश सहारे असं या संशयित आरोपीचं नाव आहे. प्रथम अतुलच्या ट्रकची निलेशच्या ट्रकला कट लागली, त्यामुळे चिडलेल्या निलेशनं देखील अतुलच्या ट्रकला कट मारला. त्यानंतर तथागत चौकामध्ये दोघांनी ट्रक उभे करून बाहेर आले आणि दोघांमध्ये वाद सुरू झाले. त्यानंतर निलेशच्या ट्रकवर क्लीनर म्हणून काम करणाऱ्या क्लीनरनं अतुलच्या पोटावर वार केला, यातच त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेची माहिती पोलिसांना मिळाल्यावर पोलिसांनी दोन्ही संशयित आरोपींना ताब्यात घेतलं.
काल जरीपटका हद्दीमध्ये तथागत चौकवरती दोन ट्रक ड्रायव्हरच्या कट मारण्यावरून झालेल्या वादामध्ये एक ट्रकाच्या कंडक्टरचा मृत्यू झालेला आहे चाकूने मारहाण झाल्यामुळे. घटना अशी आहे की जो मृतकाचा ट्रक ड्रायव्हर आणि तो कंडक्टर असे त्यांची गाडी घेऊन वाडी दिशेला चालले होते कपिलनगरवरून. त्या दरम्यान एका दुसऱ्या ट्रक आहे MH 040 CD 7245 या ट्रकने त्यांना कट मारल्याने त्यांनी त्या समोर जाऊन त्या ट्रकला अडवला, त्या ट्रकची चावी काढून घेतली. त्या चावी काढून घेतल्यानंतर त्यांच्यामध्ये तथागत चौक येथे त्यांच्यात भांडण झालं. भांडणानंतर पुन्हा त्यांच्या समझोता त्यांनी त्यांची चावी परत दिली, परंतु पुन्हा त्यांच्यात भांडण वाढल्याने त्या आरोपी याने चाकूने त्या कंडक्टरवरती, मृतकावरती चाकूने हल्ला केला. हल्ला करून ते ट्रक घेऊन पळून गेले. सदरबाबत आपण खुनाचा गुन्हा दाखल करून त्या गाडी नंबरच्या आधारे आपण तात्काळ आरोपींना एक 3 तासाच्या आत आपण ताब्यात घेतले. अटक करण्यात आलेली असून त्या आरोपींपैकी एक आरोपी हा विधी संघर्षित बालक आहे, त्यांना आज माननीय न्यायालयात हजर करीत आहोत.